जयसिंगपूर येथील डॉ.जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये 26 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता माजी विद्यार्थी मेळाव्याचं आयोजन केलं आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी केलं आहे. प्रत्येक वर्षी महाविद्यालयाच्या प्रांगणात माजी विद्यार्थ्यांची भेट घडवून आणली जाते. महाविद्यालयाच्या शैक्षणिक वाटचालीतील घडामोडी, महाविद्यालयाची प्रगती माजी विद्यार्थ्यांना माहीत व्हावी, शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं या भेटीचं आयोजन केलं आहे. गुगल फॉर्मद्वारे 200हून अधिक विद्यार्थ्यांनी आपलं रजिस्ट्रेशन कन्फर्म केलं असून 400हून अधिक विद्यार्थी या कार्यक्रमास हजर राहतील असं अपेक्षित आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admuthe, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांच्या मार्गदर्शनाखाली संयोजन समिती कार्यक्रमाचं आयोजन करत आहे. जास्तीत जास्त माजी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमास हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं संयोजकांच्याकडून आवाहन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.